या Shaktipeeth Mahamargaला विरोध देखील केला आणि याच्या पुढची आंदोलनाची दिशा कशी असेल याबाबत काही चर्चा देखील झाली. या सगळ्या चर्चेनंतर बारा जिल्ह्यातील या शेतकऱ्यांशी संवाद देखील आपण साधतोय. माझ्यासोबत या संपूर्ण Shaktipeeth Mahamargaला विरोध करणारे बारा जिल्ह्यातील शेतकरी आहेत आणि शेतकरी शक्ती Shaktipeeth Mahamarga संघर्ष विरोधी कृती समितीचे समन्वयक देखील आहेत. तर तर या संपूर्ण राज्यव्यापी शक्तीपीठ महामार्गामध्ये आता सध्या जे उपस्थित शेतकरी आहेत ते कोणकोणत्या जिल्ह्यातील आहेत?
हे पहा, वर्धा आणि यवतमाळ सोडले तर बाकीचे सगळे जे दहा जिल्हे आहेत महामार्ग जाणारे, म्हणजे हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातील शेतकरी आज उपस्थित राहिलेले आहेत. आणि त्या त्या जिल्ह्यांमध्ये फडणवीस सातत्याने सांगत होते की फक्त कोल्हापूरमध्ये विरोध आहे, असा ते सायकोलॉजिकल वॉर खेळत होते. आणि म्हणून आम्ही चोवीस जानेवारीला सिद्ध केलं की आंदोलन करून की सर्व जिल्ह्यांमध्ये विरोध आहे.
जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागतील. खरं तर मामा, कोणतं गाव तुमचं?
नांदगाव, आंबेजोगाई तालुका, जिल्हा बीड, हा, त्याच्यामध्ये नांदगाव गाव.
नांदगाव, बीड जिल्हा. काय काय विरोध आहे शेतकरी शक्तीपीठ महामार्ग?
शेती शक्तीपीठ हा रस्ता हे नाही एवढा घाट धरायचा नको आहे. शेतकऱ्याच्या विरोधात आहे. शेतकऱ्याला संमती घेतलेली नाही, विचारपूस नाही. ते निवडून येण्याच्या अगोदर घोषणा त्यांनी केली की हा रस्ता आम्ही थकीत करू, रद्द करू, निवडून आल्यावर बी करू. तर त्याचे बोलणे आणि सोडून देणे वाऱ्यावरच किती खोटं आहे ते शासन.
नक्कीच भूमिहीन भूमिहीनचा जो प्रश्न आहे तो निर्माण होऊ शकतो. कोणतं गाव तुमचं?
नूर, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा. काय नेमका विरोध आहे?
कसं आहे, आमच्या जमिनी भूमिहीन शेतकरी होणार आहेत. त्याच्यानंतर इरिगेशन जे काढलेले आहेत कोल्हापूर जिल्ह्यात जास्त प्रमाणात इरिगेशन आहेत, त्या इरिगेशनचं नुकसान होणार आहे. त्यानं किंबहुना त्या बाकीच्या शेतकऱ्यांवर त्याचा परिणाम होणार आहे. माझी एकर दोन दोन एकर जमीन जाते, परंतु दोन एकर जमीन जात असताना इरिगेशनमध्ये जे आम्ही दोनशे साठ लोकांची इरिगेशन स्कीम काढल्या त्याचं ती बंद पडणार आहे आणि त्यामुळं आमचा जे भरून येणार नाही ते नुकसान होणार आहे.
हा रस्ता बंद झाला पाहिजे अशी भूमिका आहे. कोणतं गाव तुमचं?
माझं मी उमरी, माझं गाव उमरी आहे, अर्धापूर तालुका, जिल्हा नांदेड आहे. हा Shaktipeeth Mahamarga आमच्या बागायती जमीन आहे, आम्हाला दोन धरणाचं पाणी आहे आणि पूर्ण वलायताचा भाग असल्याबद्दल आमच्या इथं केळी, ऊस, पपई असं सगळं काही फळाचं, ऊसाचं पूर्ण उत्पन्न भरमसाठ शेतकरी काढतात आहे आणि सर्व शेतकरी अल्पभूधारक आहेत. जर हे शक्तिपीठ रोड रे रेटण्याचा प्रयत्न केला तर हे अल्पभूधारक शेतकरी कुठं जातील, कुणाच्या दाराला जातील, कुठं भीक मागतील, कुठं जगतील, हे मोठा प्रश्न आहे.
सरकार ज्या पद्धतीनं पुढे जात आहे त्याच्यापेक्षा अधिक तीव्रतेनं शेतकरी हे आंदोलन आम्ही पुढे घेऊन जाणार आहेत.
हीच ज्या ज्या शेतकऱ्यांचा, ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा या Shaktipeeth Mahamargaला विरोध आहे त्या शेतकऱ्यांशी आपण संवाद साधला. उदरनिर्वाह जो आहे तो शेतीवर चालतो, त्यामुळे शक्तीपीठ महामार्गात जाणाऱ्या शेती जाणाऱ्या शेतीला शेतीमुळे याचं नुकसान होऊ शकतं, त्यामुळेच या महामार्गाला विरोध असल्याचं या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.